बोललेला आहे त्याच्या घरी जेवणाला जाणार.
ते चल, बाकी सांगू नको, चल.
त्यांनी बोललेला आहे त्याच्या घरी जेवणाला जाणार.
ते चल, बाकी सांगू नको, चल.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटानं दिल्लीत आयोजित केलेल्या स्नेहभोजनाला ठाकरे गटाच्या 3 खासदारांनी हजेरी लावली होती. त्यावरून राज्याच्या राजकारणात खळबळ उडालेली असतानाच शिंदेंच्या स्नेहभोजनाला गेलेले ठाकरे गटाचे खासदार संजय उर्फ बंडू जाधव यांना त्याबाबत विचारणा केली असता ते पत्रकारांवरच संतापल्याचं पाहायला मिळालं. तुम्ही कुणी जेवायला बोलावलं तर जात नाही का, अशी उलट तपासणीच त्यांनी घेतली. शिवाय ऑपरेशन टायगर फेल आहे असंही त्यांनी म्हटलंय.
तुम्हाला यांनी बोलून एखादा कार्यक्रम, तुम्ही जाणार नाही त्याच्याकडे?
पण आमचे पक्ष नाही, पक्ष फोडले आम्ही
तुम्ही पार्टीला तुमच्या वर ऑफिसला विचारता का?
काय म्हणतात हे पाहावं लागेल.
पक्षाबद्दल बोलतो. तुमचा पक्ष ज्यांनी फोडलेला आहे, पक्ष ज्यांनी फोडलेला आहे त्याच्या घरी जेवणाला जाणार.
पक्ष मी फुटलेला नाही ना, मी फुटलेला नाही. ज्यांनी ते चल, बाकी सांगू नको, चल.
तुम्ही भेट घेणार आहात असं कळतंय आणि महत्वाचं म्हणजे आदित्यजी इथे
अरे माझ्या पक्षाचे नेते आहेत, मी भेट घेणार म्हणजे का उदारी आहे का? अरे एवढी काय विचारावं हे सुद्धा तुम्ही ठरवलं पाहिजे राव.
नाही, पण ज्या पद्धतीनं ऑपरेशन टायगरची चर्चा सुरू, त्यात तुमचं नाव येतं.
ए टायगर फिगर फेल आहे, टायगर चल.
टायगर टायगर फेल आहे,
पण सर, तुम्ही जाणार आहे सर.
फेल आहे, फेल
सब फेल.
पण सर, तुम्ही स्नेहभोजनाला गेले होते असं म्हणतायत ते.
सब. अरे हे बघा, 3:45 असते मला. एक मिनिट, माझं म्हणणं आहे, हे IBN लोकमतला आहेत, तुम्ही कोणत्याला ABPला आहेत. उद्या ह्यांनी काही कार्यक्रम ठेवला, तुम्ही जाणार नाही का?
बरोबर.
का तुम्ही हेड ऑफिसला विचारणार मी जाणार आहे त्याच्याकडे म्हणून? त्याला काय गप्पा?
Bureau report, Maharashtra news 24.